गाई म्हशींपासून जास्त उत्पादन मिळवण्यासाठी त्या योग्य वेळी आटविल्या म्हणजेच योग्य वेळी भाकड केल्या पाहिजेत. गाय म्हैस नेमकी कोणत्या वेळी भाकड करावी आणि योग्य वेळी भाकड केल्यास कोणते फायदे होतात याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. गाय म्हैस ज्यावेळेस 7 महिन्याची गाभण असते तेव्हा तिला पहिल्यांदा भाकड करावं. यासाठी गाई म्हशीला पाण्याचा आणि खाद्याचा ताण द्यावा. म्हणजे काय करायचं तर खाद्य आणि पाणी गाई म्हशीला जेवढं रोज दिलं जातं त्यापेक्षा ते कमी द्यायचं. यामुळे गाई म्हशींचं दूध देण्याचं प्रमाण कमी होईल. दिवसातून एक वेळा दूध काढावं, परत हळूहळू एक दिवसाआड दूध काढावं, त्यानंतर 4 ते 5 दिवसांनी एकदाच दूध काढावं. या पद्धतीचा वापर केल्यास गाईच्या दुधाचं प्रमाण कमी होतं. यानंतर गाय म्हैस आपोआप दूध देण्याचं बंद करते. या व्यवस्थापनातून गाय म्हैस भाकड करता येते. भाकड केल्यानंतर कासदाह होऊ नये म्हणून भाकड करण्याच्या शेवटच्या दिवशी पशुवैद्यकाच्या सल्ल्याने चारही सडांमध्ये प्रतिजैविकांच्या ट्यूब भराव्यात. त्यामुळे विण्याआधी किंवा विल्यानंतर कासदाह हा आजार होत नाही. गायीच्या गाभण काळात गर्भाची वाढ पहिले 7 महिने हळूवार होते. नंतरच्या 3 महिन्यात ती झपाट्याने म्हणजे पहिल्या 6 महिन्याच्या वाढीपेक्षा तिप्पट होत असते. याच काळात पुढील दूध वाढीच्या दृष्टीनेही जास्त शक्तीचा संचय करून ठेवण्याची गरज असते. कासेतील पेशींचं पुनरुज्जीवन याच काळात होतं. शेवटच्या 8 आठवड्यातील जादा वाढीव खुराक देणं महत्त्वाचं आहे. त्यामुळेच या काळात गाई म्हशीला जास्त खुराक देण्याचं नियोजन करावं. आता पाहूया गाय म्हैस योग्य वेळी भाकड केल्यामुळे कोणते फायदे होतात. गाय म्हैस योग्य वेळी भाकड केल्यामुळे कासेला आराम मिळून दूध पेशींचं पुनरुज्जीवन केलं जातं. त्यामुळे शेवटच्या महिन्यात कासेची वाढ चांगली झपाट्याने होते. मिळणारं दूध पहिल्या वेतापेक्षा जास्त मिळतं. या सर्व कारणांसाठी विण्यापूर्वी 2 महिने अगोदर गाय म्हैस भाकड करावी. गाय म्हैस भाकड करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे शेवटच्या 3 महिन्यात गर्भाची वाढ झपाट्याने होते. यात तिला स्वतःच्या पोषणाबरोबरच गर्भाचं पोषण आणि कासेत दूध तयार करण्यासाठी लागणारे अन्नघटक यामुळे तिच्या शरीरावर पोषण द्रव्यांचा ताण पडतो. त्यामुळे गाय म्हैस अशक्त होते. यामुळे याच काळात जनावरांना पोषक खाद्यघटकांचा पुरवठा करणं गरजेचं आहे. म्हणून दुधातून निचरा होणारे क्षार आणि जीवनसत्वयुक्त आहार सक्तीच्या भाकड काळात द्यावा. गाभण असताना तसंच त्यानंतर भरपूर दूध देण्याच्या कालावधीत संतुलित पूरक खाद्याचा गरजेनुसार पुरवठा करावा. अशा प्रकारे भाकड काळात योग्य काळजी घेतल्यास गायीपासून चांगलं दूध उत्पादन मिळतं.